माफी झालीच पाहिजे.
शेतकऱ्याचं तीन लाखापर्यंत कर्ज
माफी झालीच पाहिजे.
ऑटोवाला समजतो द्या ऑटो. अरे बच्चा कोण? अरे बच्चा कोण? अरे बच्चा कोण? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्याला तीन लाखापर्यंत कर्जमाफी.
कोणी सावलीमध्ये बसू नका. आता थोडं या. आता आपल्याला वाण्याला पळवायचं आहे. लवकर लवकर मैदानात या.
शेतकरी भावाला विनंती आहे की आपण न बघता आपण या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे.
खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय.
ना शंभर टक्के पीक विमा मिळाला पाहिजे आणि ई पीक पाणीचं भुताळ आमच्या छाताडावरून सरकारनं उठवलं पाहिजे, अन्यथा मंत्रालयामध्ये नांदेड जिल्ह्यातील शेतकरी घेऊ- येऊन येऊन धडकणार आहेत.
या ठिकाणी आसूड मोर्चाच्या अनुषंगाने ता तालुक्यातील सर्व भूमिपुत्रांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी तहसील या ठिकाणी आसूड मोर्चाचा धडक मोर्चा या ठिकाणी धडकलेला आहे. त्यामुळे या पहिली आमची मागणी आहे की ई पीक पाहणी रद्द करावी. दुसरी मागणी आहे दोन हजार बावीस तेवीसमध्ये शेतकऱ्यांनी जो काही अनुदान दिलं होतं पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के जे काही शिल्लक होतं ते पंच्याहत्तर टक्के अनुदान द्यावं. त्यानंतर तिसरी मागणी आहे सी माझ्या शेतकरी बापाला जो काही सिव्हिल अटीचा जो काही आट लावलेली आहे या संबंधी सिव्हिल आट ही रद्द व्हावी. अशा विविध प्रकारच्या दहा पंधरा मागण्या आहेत. वन्य प्राण्यांनी माझ्या शेतकऱ्या बांधवांचं मोठ्या प्रमाणामध्ये शेतीमध्ये नुकसान होत आहे. त्यामुळे ही एक अशी मागणी अशा सर्व अटी आमांच्या मागणी झाल्या पाहिजे असा हा धडक मोर्चा तहसील कार्यालय नांदेड या ठिकाणी धडकलेला आहे.
आज आसूड मोर्चा लेके नायगाव तहसील के ऊपर आए हैं. नायगाव तहसील के तहसीलदार मैडम को ये निवेदन देके सभी मांगनियों का, सभी डिमांड्स का यहाँ पे निवेदन देके उनके साथ सविस्तर चर्चा की है. आने वाले दिनों में अगर ये सात के सात डिमांड पूरे ना हो तो जिला अधिकारी कार्यालय की बड़ा मोर्चा निकालेंगे. अगर जिला अधिकारी कार्यालय के मोर्चे के बाद भी अगर काश्तकारों को न्याय नहीं मिला तो सभी काश्तकार नायगाव तालुका के साथ जिला नांदेड़ जिला के पूरे काश्तकार मंत्रालय में घुसेंगे.
गावागावातला सगळा शेतकरी आणि शेतमजूर नायगाव तहसीलवर शेकडोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चा घेऊन आला होता. या आक्रोश मोर्चाला, या आसूड मोर्चाला संबोधित करताना सर्व शेतकरी पुत्र संबोधित करताना एकच सरकारला सांगितले की येणाऱ्या काळामध्ये या शेतकऱ्यांच्या सात मागण्यावर विशेषतः ई पीक पाहणी ही प्रमुख मागणी तात्काळ रद्द करून हेक्टरी पाच हजार रुपये प्रति हेक्टरी देऊन डायरेक्ट थेट शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जोपर्यंत टाकणार नाही तोपर्यंत हा पीक विमा पीक विम्याचा प्रश्न हा निकाली निघणार नाही. म्हणून पीक विमाच्या कंपनीला म्हणजेच ओरिएंटल इन्शुरन्स सारख्या कंपनीला धनदांडगं करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या थेट अकाउंटमध्ये पैसे टाकून शेतकऱ्याच्या हक्काचा पीक विमा हा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. जाचक अटी रद्द झाल्या पाहिजे. जर एकदा कदाचित या येणाऱ्या आठ दिवसामध्ये या सात मागण्यावर शासनाने निर्णय नाही घेतला तर जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड ताकदीने जिल्ह्यातला एक आसूड मोर्चा या ठिकाणी नेण्याचं वचन या ठिकाणी शेतकरी पुत्रा करून या ठिकाणी देण्यात आलं.
सरकारनं जो आमच्यावर सूड उगवलेला आहे त्या ब त्याचा प्रतिकात्मक म्हणून मोठ्या प्रमाणात आसूड मोर्चा आम्ही इथं काढलेले आहोत. शेतकऱ्यांचा पीक विमा पंचवीस टक्के अग्रणी राज्य सरकारनं दिलेला आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा तात्काळ त्यांनी आम्हाला द्यावा. दुसरी आमची अशी मागणी आहे की ई पीक पाहणीसारखी जाचक अट या राज्य सरकारनं मेख मारलेली आहे, ती ई पीक पाहणी रद्द करून सरसकट शेतकऱ्यांचे पीक पेरा प्रमाणपत्र तलाठी आणि महसूल विभागाकडे आहेत, कृषी विभागाकडे अनिवार्य दिलेली आहे. त्यामुळे ई पीक पाहणी तात्काळ रद्द करून आम्हाला ई पीक त्यांनी जी मदत जाहीर हेक्टरी पाच हजार केलेली आहे ती तात्काळ द्यावी ही मागणी घेऊन आम्ही इथे धडकलेलो आहोत. तसेच स्थानिकचा आम्हाला जो हिंस्र वनपशूचा जो त्रास होतोय, म्हणजे वानर असतील, हरिण असतील, रानडुक्कर असतील, याचा तात्काळ ता बंदोबस्त वन्य विभागाकडून वन विभागाकडून करण्याची मागणी इथं आम्ही तहसीलदार यांच्याकडे केलेली आहे. बँकेला पीक विमा मंजूर होतो पण बँक खातं मुजोरीप्रमाणे बँकेला होल्ड लावतं, आमच्या अधिकाऱ्याच्या पैशाची वापर करून घेतं, त्यामुळे तो बँकेचा होल्ड तात्काळ काढून आमच्या हक्काचे पैसे तात्काळ शेतकऱ्यांना द्यावेत ह्या मागण्या घेऊन आम्ही इथे धडकलो आहोत. जर राज्य सरकारनं ह्या मागण्या तात्काळ मान्य नाही केल्या तर येत्या काळामध्ये आम्ही कलेक्टर, नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय आणि मंत्रालयापर्यंत धडक मारू, याचं राज्य सरकारनं भान ठेवावं आणि आमच्या या मागण्या ताबडतोब मान्य कराव्यात.